नमस्कार, मी चारूशीला. कलामंच समूहाअंतर्गत विशेष उपक्रमाअंतर्गत मी माझ्या आवडीची काही गाणी सादर करीत आहे. जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी, हो जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी, हा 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 ढोल वाजजी वाजजी ढोल वाजजी ढोल कुणाचा वाजजी, हो येंदळ येड पाय कुणाचं झिम्मा फुगडी घालजी, हा हा झिम्मा घालजी झिम्मा झिम्मा घालजी झिम्मा फुगडी घालजी, हो जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी. समिंदराचं भरलं गाणं उधान वार आलं जी, समिंदराचं भरलं गाणं उधान वार आलं जी, येड्या पिसा भगतासाठी पुरत लागीर झालं जी, हा हा लागीर झालं जी लागीर लागीर झालं जी पुरत लागीर झालं जी, जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी. मोडून गेल्या जुनाट वाटा अहो का हो वाटा झाला जी, चोची मंदी चोच टाकूनी दान उष्ट झालं जी झालं जी, हा हा उष्ट झालं जी उष्ट उष्ट झालं जी दान उष्ट झालं जी, जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, गाव बसल घावावरी सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. चाल दुरू तुरू उडती केस भुरू भुरू डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली.
इथे कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोनात हास ना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना. तू लगबग जाता मागे वळून पाहता, वाट पावलात अडखळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. ही वाट दूर जाते. जिथे सागरा धरणी मिळते, तिथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते. जिथे सागरा.